नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे एकदम स्नॅक्ससाठी कुरकुरीत असा आलू भुजिया. त्यासाठी मी चार उकडलेले बटाटे, एक कटोरी बेसन, चवीसाठी मीठ, धना पावडर, लाल तिखट, चाट मसाला घेतला आहे. आता बटाटा थंड झाला आहे, तो सोलून घेऊन किसणीच्या मदतीने मी छान असा किसून घेणार आहे. किसल्यामुळे तो एकसारखा होईल आणि कुठेही त्याच्या गुठळ्या वगैरे राहणार नाहीत आणि तो छान मळता येईल आपल्याला. आता याच्यामध्ये आपण घालूया आपले सर्व मसाले. यामध्ये चाट मसाला एक चमचा, लाल तिखट, धना पावडर, थोडासा पावभाजी मसाला मी इथे घातला आहे आणि चवीसाठी मीठ. इथे अगदी किंचित म्हणा किंवा पाव चमचा मी फूड कलर ऑरेंज कलर वापरणार आहे, कारण भुजियाला तसा कलर येण्यासाठी. इथे फूड कलर हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरला तरीही चालेल. आता यामध्ये आपण मिक्स करूया एका कटोरीमध्ये घेतलेलं बेसन. यापैकी मी अर्ध बेसन आता वापरणार आहे आणि अर्ध बेसन नंतर, आणि हे छानपैकी मळून घ्यायचं आहे आणि त्याचा असा गोल गरगरीत गोळा बनवून घ्यायचा आहे. इथे पाण्याचा वापर मी अजिबात केला नाही. बटाट्यामध्ये जेवढं मॉइश्चर होतं किंवा जेवढा ओलेपणा होता तेवढ्यातच मी हे पीठ छान असं मळून घेतलं आहे. आणि त्यापैकी बघा हे एवढं कटोरीमध्ये पीठ शिल्लक राहिलेलं आहे आणि छान असा हा मऊसर गोळा माझा तयार झाला आहे. शेवची चकती मी साच्यामध्ये घालून साच्याला पूर्णपणे आतून मी तेल लावत आहे, जेणेकरून हे पीठ साच्याला चिटकणार नाही. आणि एवढा छोटासा गोळा करून मी त्यात भरून घेतला आहे. आणि ते आता आपण इकडे बाजूला तेल सुद्धा गरम करून घेतलं आहे. तेल एकदम कडकडीत गरम झालेलं आहे. आता जेवढं तेल आहे तेवढं भरून ह्या साच्याच्या साहाय्याने छान असं तेलामध्ये शेव सर्व पाडून घेऊ आपण आणि चमच्याच्या साहाय्याने दोन्ही बाजूने छान असं कुरकुरीत भाजून घेऊ. गॅस मीडियम फ्लेमवरती आणून दोन्ही बाजूने छान अशी कुरकुरीत होऊसपर्यंत शेव मस्त अशी तळून घ्यायची आहे. बघू शकता शेवला कलर सुद्धा किती छान आलेला आहे. जास्त वेळ न ठेवता, जास्त काळपट न करता याच रंगावरती आपल्याला काढायची आहे. आता आपल्या घरच्या शेवमध्ये आपण बटाटा किंवा घरचे मसाले घातले आहेत, त्यामुळे या शेवचा कलर थोडासा बाहेरच्या शेवपेक्षा किंवा भुजियापेक्षा वेगळा येतो. अशा पद्धतीने मी बाकीच्या सर्व भुजिया किंवा शेव मी करून घेते. चॅनेलवरती अजून नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा, रेसिपींना लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. या चॅनेलवरती तुम्हाला नवीन जुन्या सणासुदीच्या सर्व पदार्थांची रेसिपी पाहायला मिळणार आहे. फक्त चार बटाटा आणि अर्धी वाटी कटोरीपासून आपण इतक्या साऱ्या आलू भुजिया किंवा बटाटा शेव तयार केली आहे. अगदी कुरकुरीत, डब्यासाठी, नाश्त्यासाठी खायला एकदम चटपटीत. तुम्ही नक्की करून बघा. छान राहा, छान खा. धन्यवाद.